नमस्कार, Yes News महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. सोमवारी इस्लामपूर येथे प्रहार जनसंवाद मेळावा आमदार बच्चू कडू यांच्या उपस्थितीत हजारोंच्या संख्येने उपस्थित राहण्याचं केलं आवाहन. इस्लामपूर तालुका वाळवा येथे आमदार बच्चूभाऊ कडू यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये प्रहार जनसंवाद मेळावा सोमवार दिनांक 15 जुलै 2024 रोजी यशोधन हॉल, रिंग रोड, इस्लामपूर येथे पार पडणार आहे. जिल्ह्यातील सर्व शेतकरी, दिव्यांग, शिक्षक बंधूंनी या मेळाव्यास हजारोंच्या संख्येने उपस्थित राहण्याचं आवाहन प्रहार शेतकरी संघटना जिल्हा अध्यक्ष दिग्विजय पाटील यांनी केलं. जिल्ह्यातील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी आपल्या समस्या सोडवण्यासाठी सर्व शिक्षक कर्मचारी यांना जुनी पेन्शन मिळावी व जिल्हा परिषद शाळा वाचवण्यासाठी या मेळाव्याला उपस्थित राहावे, असे आवाहन प्रहार शिक्षक संघटना अध्यक्ष व पश्चिम महाराष्ट्र प्रमुख श्री चंद्रशेखर क्षीरसागर यांनी केलं आहे.
प्रहार, मी दिग्विजय पाटील, प्रहार शेतकरी संघटना सांगली जिल्हा प्रमुख. आज सांगण्याचं निमित्त हे की दिनांक 15 जुलै, वार सोमवार, सायंकाळी 5 वाजता यशोधन लॉन्स येथे महाराष्ट्रातील कष्टकऱ्यांचे, अपंगांचे, शिक्षकांचे आराध्य दैवत नामदार बच्चूभाऊ कडू यांच्या उपस्थितीमध्ये शेतकरी परिसंवाद मेळावा होणार आहे. त्या संदर्भातील आपण आज ही बैठक घेतोय. महाराष्ट्रातील कष्टकऱ्यांचे, शेतकऱ्यांचे व अपंगांचे दैवत यांच्या उपस्थितीत हा मेळावा होतोय. यासाठी प्रहार शेतकरी संघटना, प्रहार शिक्षक संघटना असेल, प्रहार अपंग क्रांती संघटना यांच्या माध्यमातून या परिसंवाद मेळाव्याचे आयोजन केलेले आहे.
नमस्ते, मी चंद्रशेखर क्षीरसागर, प्रहार शिक्षक संघटनेचा पश्चिम महाराष्ट्र प्रमुख तथा सांगली जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून बोलतोय. येत्या सोमवारी दुपारी 4 वाजता यशोधन हॉल, इस्लामपूर या ठिकाणी आमचे सर्वांचे आराध्य दैवत, खरं म्हणजे आराध्य दैवताबरोबरच आपल्या सर्व गोरगरिबांचे, सर्वच दीनदलितांचे आणि दिव्यांगांचे, आमचे शिक्षकांचे, सर्वांचे दैवत असणारे बच्चूभाऊ कडू हे आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. निश्चितपणे मी सांगली जिल्ह्यातील तमाम शिक्षकांना, त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्रातील तमाम शिक्षकांना असे आवाहन करतो की त्यांनी आपले प्रश्न घेऊन निश्चितपणे या मेळाव्याला यावं, या परिसंवादाला, या जनसंवादाला यावं आणि आपले जे प्रश्न आहेत, प्रशासनाविरुद्ध काय असणाऱ्या अडचणी आहेत, त्या इथे मांडाव्यात. खरं म्हणजे शिक्षण क्षेत्रामध्ये काम करत असताना जुनी पेन्शन योजना असू दे किंवा शिक्षकांना भरपूर अशा प्रकारचे अशैक्षणिक कामं आहेत, या सर्वांचं कुठंतरी थांबणं गरजेचं आहे. आणि या भूमिकेतून आम्ही प्रहारच्या माध्यमातून हा विषय बच्चूभाऊंच्या माध्यमातून राज्य शासनापुढे नेणार आहोत.